उद्याच्या भवितव्यातील उत्तम पिढी या रोबोटिक्स लॅब व AI सेंटरमधून आपल्याला पाहायला मिळेल, खासदार सुनील तटकरे. रोबोटिक्स लॅब व आर्टिफिशियल इंटेलिजन्स शिक्षण देणारी निकम स्कूल दक्षिण रायगडातील पहिली शाळा, नामदार आदिती तटकरे. माणगाव निकम स्कूल येथील रोबोटिक्स लॅब व AI सेंटरचे वरदाई सुनील तटकरे रोबोटिक्स लॅब व AI centre नामांतर. माणगाव एज्युकेशन ट्रस्ट संचालित SS Nikam English school व ज्युनियर कॉलेज, भादाव, माणगाव येथील रोबोटिक्स लॅब व AI सेंटरचे नामकरण गुरुवार दिनांक 16 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता वरदा तटकरे यांच्या हस्ते व खासदार सुनील तटकरे यांच्या अध्यक्षतेखाली तसेच राज्याच्या महिला व बालविकास मंत्री नामदार आदिती तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या कार्यक्रमात वरदाई सुनील तटकरे रोबोटिक्स लॅब व AI centre असे करण्यात आले. या कार्यक्रमात मार्गदर्शन करताना खासदार सुनील तटकरे यांनी उद्याच्या भवितव्यातील उत्तम पिढी या रोबोटिक्स लॅब व AI सेंटरमधून आपल्याला पाहायला मिळेल असा विश्वास व्यक्त करीत राज्याच्या महिला व बालविकास मंत्री नामदार आदिती तटकरे यांनी रोबोटिक्स लॅब व आर्टिफिशियल इंटेलिजन्स शिक्षण देणारी निकम स्कूल दक्षिण रायगडातील पहिली शाळा असल्याचे सांगत निकम स्कूल शाळेबद्दल गौरवोद्गार काढले. या कार्यक्रमास मशिप्र मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजीव साबळे, संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर मदन निकम, सुलभा निकम, जिल्हा राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष सुभाष केकाणे, जिल्हा युवक राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष शादाब गैबी, माजी नगराध्यक्ष आनंद यादव, जिल्हा राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष रवींद्र मोरे, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष काका नवगणे, नगराध्यक्षा शर्मिला सुर्वे, उपनगराध्यक्षा हर्षदा काळे, माजी सभापती संगीता बक्कम, माजी नगराध्यक्षा योगिता चव्हाण, उद्योजक रामनारायण मिश्रा, माजी उपनगराध्यक्ष रत्नाकर उभारे, संदीप खरंगटे, दिलीप जाधव, राजेश मेहता, युवा नेते सिद्धांत देसाई, रुपेश तोडकर, नगरसेविका रिया उभारे, सुशीला वाडवळ, रश्मी मुंढे, लक्ष्मी हिलम, सुनील पवार, शशिकांत मोहिते, माजी नगरसेवक नितीन बामगुडे, उणेगावचे माजी सरपंच राजेंद्र शिर्के, किशोरी हिरवे, संस्थेचे पदाधिकारी सचिव सुभाष मेथा, अमृत दोशी, ॲडव्होकेट प्रकाश ओक, अमोल कुलकर्णी, विक्रांत सप्रे, डॉक्टर केतन निकम, अजित दोशी, ॲडव्होकेट राहुल ओक, संपदा कुलकर्णी, रुपा सप्रे, प्राचार्य डॉक्टर संगीता कोकाटे, सर्व शिक्षक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी वृंद, पालक आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात मार्गदर्शन करताना खासदार सुनील तटकरे पुढे म्हणाले की, 54 वर्षापूर्वी माणगाव कॉटेज हॉस्पिटलला वैद्यकीय सेवेच्या निमित्ताने डॉक्टर निकम माणगावला आले. त्यावेळी त्यांनी उत्तम पद्धतीने वैद्यकीय सेवा केली. त्या काळात त्यांनी कॉटेज रुग्णालयात चांगल्या प्रकारे वैद्यकीय सेवा उपलब्ध करून दिल्या. एक निष्णात डॉक्टर म्हणून त्यांनी आपली ओळख सर्वदूर त्या काळात निर्माण केली. वैद्यकीय सेवा करीत असतानाच माणगाव शहरात इंग्रजी माध्यमाची शाळा सुरू करण्याचा मनाशी त्यांनी निश्चय केला. 48 वर्षापूर्वी शिक्षणप्रेमी दत्ता कुलकर्णी, भालचंद्र सप्रे या सहकाऱ्यांना सोबत घेऊन त्यांनी माणगावात पहिली इंग्रजी माध्यमाची शाळा सुरू केली. आपला व्यवसाय सांभाळून ग्रामीण भागातील मुलामुलींना उत्तम प्रकारचे इंग्रजी ज्ञान मिळावे यासाठी निकम स्कूलमध्ये वेगवेगळी शैक्षणिक दालने सुरू करण्याचा त्यांचा प्रयत्न नेहमीच राहिला आहे. सर्व क्षेत्रातील अभिरुची असणारे हे विद्यालय आहे. या निकम स्कूलच्या रोबोटिक्स लॅब व AI सेंटरला माझी पत्नी वरदा तटकरे हिचे नाव दिल्याने मी डॉक्टर निकम यांच्यासह संस्थेचे सर्व पदाधिकारी, सदस्य, प्राचार्य, सर्व शिक्षक वर्ग यांचे मनापासून ऋण व आभार व्यक्त करतो. या संस्थेला जी मदत लागेल ती आम्ही जरूर करू, असेही खासदार तटकरे यांनी सांगत सर्व नागरिकांना दीपावली सणाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी मार्गदर्शन करताना राज्याच्या महिला व बालविकास मंत्री नामदार आदिती तटकरे यांनी सांगितले की, पहिलीपासून ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना हे रोबोटिक्स लॅब व AI सेंटरचे शिक्षण देण्यात येणार आहे. जी मुले मुली या नवनवीन गोष्टी शिकतील ते भवितव्याच्या दृष्टीने त्यांना उपयुक्त असेल, असे सांगत नामदार तटकरे यांनी तमाम नागरिकांना येणाऱ्या दीपावली सणाच्या शुभेच्छा दिल्या. प्रास्ताविकात बोलताना शाळेच्या प्राचार्या डॉक्टर संगीता कोकाटे यांनी सांगितले की, सन 1978 साली डॉक्टर निकम साहेबांनी आपल्या सहकाऱ्यांना बरोबर घेऊन त्या काळात एक दूरदृष्टी ठेवून ही संस्था सुरू केली. सर्व प्रकारचे शिक्षण विद्यार्थ्यांना मिळून चांगले विद्यार्थी घडले पाहिजेत याचा विचार करून शैक्षणिक प्रगतीबरोबरच विद्यार्थ्यांची संस्कारक्षम प्रगती व्हावी हाच संस्थेचा मूळ उद्देश आहे. तटकरे परिवार व संस्थेचे ऋणानुबंध सर्वश्रुत असल्याचे त्यांनी सांगितले. या कार्यक्रमात संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर मदन निकम यांनी रोबोटिक्स लॅब व AI सेंटरचे तसेच या इमारतीच्या संकुलाचे नामकरण वरदाई सुनील तटकरे रोबोटिक्स लॅब व AI centre असे घोषित केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेच्या शिक्षिका विभावरी जाधव यांनी तर संस्थेचे सदस्य डॉक्टर केतन निकम यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानून कार्यक्रमाची उत्साहात सांगता केली. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजिद हाजिते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.